baramatiमध्ये सर्वांचं लक्ष आहे. अख्ख्या देशाचा मीडिया हा baramatiमध्ये तळ ठोकून आहे. अशामध्ये जेव्हा ही निवडणूक baramatiची प्रचारासाठी सज्ज झालेली आहे, आता निवडणूक प्रत्यक्ष मतदान होत आहे 7 मेला, अशा वेळेस अजित पवारांचं वक्तव्य आलेलं आहे की भावनिक आवाहनाला बळी पडू नका. याचा अर्थ काय घ्यायचा?
याचा अर्थ स्पष्ट आहे की ज्या पद्धतीने अलीकडच्या कालावधीमध्ये सारं कुटुंब उतरून भावनिक आवाहन करण्याचा प्रयत्न केला जातो, त्या संदर्भातलं दादांचं ते वक्तव्य असं मी मानतो. ते वक्तव्य दादांनी जबाबदारीने केले, त्यांच्या अनेक वर्षाच्या राजकीय अनुभवातून केले आणि मला विश्वास आहे की baramatiच्या लढाईमध्ये पवार विजयी होतील आणि लढाई पवार विरुद्ध सुळे आहे, बारामतीकर पवारांना विजयी करतील.
अजित पवार जेव्हापासून प्रचारामध्ये सक्रिय झाले त्यानंतर baramatiच्या तुमच्या ज्या उमेदवार आहेत सुनेत्रा वहिनी पवार यांचा प्रचार जोरदार पुढे चाललेला आहे आणि आता जी परिस्थिती दिसते आहे baramatiमध्ये काटेकी टक्कर आहे. खरंच हा सामना अनेकांना असं वाटतं की शरद पवार विरुद्ध अजित पवार असा जास्त आहे, रादर दॅन सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार, की नाही तुमचं वेगळं म्हणणं आहे?
एक असं आहे की सहानुभूती मिळवण्यासाठी आणि वेगळं वातावरण निर्माण करण्यासाठी तसा आभास निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो आहे, पण शेवटी लढत उमेदवार आणि उमेदवारांच्या मध्येच असते. त्यामुळे मी स्वतः असं मानतो की ही लढत सुनेत्रावहिनी पवार विरुद्ध सुप्रिया सुळे अशीच आहे.